नमस्कार, I CON TV मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आणि आता आपण आहोत, ॲक्च्युली आता आपण MIDCमध्ये आहोत आणि आपण बघू शकतात की क्लायमेट काय आहे. तर एक ऑटो रिक्षा आहे, त्याच्यामध्ये आपण आहोत. आणि याच्या मागचं सर्वात महत्त्वाचं कारण की या लोकांना आपला कुठेतरी नंबर मिळाला आणि त्यांनी आपल्याला कॉल केला की आमच्यावर अन्याय झालेला आहे, अत्याचार झालेला आहे. आपलं TV, आपलं जे चॅनल आहे ते अशा विशेष घटनांवर काम करत असतं आणि आम्हाला तुमच्याकडून न्याय मिळावा ही अपेक्षा म्हणून त्यांनी आपल्याला कॉल केलेला आहे. नेमकं या ठिकाणी आपण येऊन प्रकरण बघितलं, त्यांच्यासोबत ज्यावेळेस आपण गप्पा मारल्या तर त्यांचं असं म्हणणं आहे की त्यांना आधी सिव्हिलमध्ये ॲडमिट करण्यात आलेलं होतं. मारामारीचं प्रकरण आहे. या संबंधित व्यक्तीवर मारहाण झालेली आहे. त्याला सिव्हिलमध्ये ॲडमिट करण्यात आलं. सिव्हिलमध्ये 3 दिवस ठेवलं आणि 3 दिवस ठेवल्यानंतर त्यांना असं सांगण्यात आलं की आता तुम्ही सुधारलेले आहात, तुम्हाला आता कुठलाही दुखापत नाही आहे आणि तुम्ही इथून घरी जाऊ शकता. संबंधित व्यक्तीने जे मेन DN असतात त्यांच्याकडे तशी तक्रार पण केली की मला अजून त्रास होतो आहे, माझा डोळा लाल झालेला आहे, माझ्या जखमा सुधारलेल्या नाही आहेत, मला त्रास होतो आहे. आणि तरीही त्यांचं ऐकून न घेता त्यांना डिस्चार्ज दिला तरी कसा? म्हणजे यांच्या रिपोर्टमध्ये नेमकं येतं तरी काय आहे? संबंधित जो व्यक्ती आहे त्याला परत त्रास झाल्यामुळे त्यांनी डॉक्टर किनगेनकडे ॲडमिट करण्यात आलं. तिथं त्यांचा जो रिपोर्ट आहे, सोनोग्राफी, त्याच्यामध्ये खरोखर CT scan जो आहे त्याच्यात फ्रॅक्चर दाखवण्यात आलं. <coughs> तिथं त्यांना 1.5 दिवस ठेवण्यात आलं. मात्र संबंधित जी व्यक्ती आहे, परिस्थिती सोयनसो असल्यामुळे ते तिथं जास्त दिवस थांबू शकत नव्हते. एका दिवसाचं त्यांना एक 32-35 हजार रुपये पेमेंट करावं लागलं आणि त्यांनी डिस्चार्ज करून घेतला. आता त्यांचं असं म्हणणं आहे की त्रास तर होतोच आहे, उपचार करायला पैसे पण नाही आहेत. सिव्हिलवाल्यांचं काम होतं की जोपर्यंत पेशंट पूर्ण होत नाही तोपर्यंत डिस्चार्ज न देणं. मात्र सिव्हिल आपल्या कामामध्ये खरं उतरलेलं नाही आहे. नुकताच 26 जानेवारीला जे मुख्य आहेत सिव्हिल हॉस्पिटलचे, त्यांचा सत्कार करण्यात आला की यांचं काम अतिशय उत्तम आहे, योग्य आहे, असं सिव्हिल हॉस्पिटलला प्रमाणपत्र देण्यात आलं. मात्र या ठिकाणी आपण बघतोय की पेशंटला त्रास होतोय तरी कोणाच्या तरी दबावाखाली असेल, कोणाचा तरी फोन आला असेल किंवा नेमकं काय कारण असेल आता त्याच लोकांना माहीत आहे आणि तरी त्यांनी पेशंटला बाहेर काढलेलं आहे. आपण नेमकं विचारूया की काय प्रकरण होतं. नाव काय तुमचं?
देवीदास संतोष तवर.
तुम्ही सिव्हिलला ॲडमिट झालात, नेमकं काय कारण होतं, काय झालं होतं?
सर, माझ्या घरी रस्त्याच्या वादामुळे मले मारहाण केलं. माझ्या घरात मी एकटो होतो. मले समोरच्या व्यक्तीनं 6 महिन्यापूर्वी जीव मारण्याची धमकी दिली होती. मी न जामनेर पोलीस स्टेशनात तक्रार दाखल केली, पण पोलीस लोकांना माझी तक्रार काही स्वीकारलेली नाही. त्याच्यानंतर 6 महिन्यापूर्वी ही घटना माझ्याशी घडली, पण जेव्हा ही घटना माझ्याशी घडली त्या ठिकाणी, परंतु माझ्या घरी कोणी नव्हते. माझ्या घरी माझा 7 वर्षाचा लेकरू आणि मी स्वतः होतो. समोरचा व्यक्ती आला, कुऱ्हाड घेऊन आला आणि डायरेक्ट माझ्या डोक्यावर वार केला. पण पोलीस लोकांना दबावाखाली येऊन मी न ते लोकांना म्हटलं की माझे म्हणण्या मी न जसं बोलावं तसं माझी तक्रार घ्यावी अशी मी न रिक्वेस्ट केली. आणि मला वर PI साहेबांशी बोलायसाठी ना मी सगळ्या कर्मचारींना सांगितलं की मला PI साहेबांशी बोलायचं आहे, एवढी माझी रिक्वेस्ट आहे. पण हे जेवढे कर्मचारी पोलीस होते तेवढे माझ्या भावावर, माझ्या बहिणीवर प्रेशर टाकून सनी आम्हाला काही बोलण्याचा इजाजत मिळालं नाही. त्यासाठी आम्ही परत इकडे हॉस्पिटलमध्ये फिरत आहो आणि पुन्हा पासून तर मला आता दवाखान्याला पैसा नाही आहे. माझे 4 लेकरं आहे आणि मला न्याय मिळावा, आणि न्याय नाही मिळवत असेल तर मला पोलीस स्टेशनमध्येच माझ्या लेकरं आणि माझ्या कुटुंबाला हे पोलीस लोक मला सहकार्य करावं बुवा, मला कायमस्वरूपी पोलीस स्टेशनमध्ये ठेवावं, ही माझी नम्र विनंती आहे.
आत्महत्या करेन तयार सुद्धा.
कुठे कुठे लागले तुम्हाला?
माझ्या मेंदूला मारला गेला आहे सर, आणि कानाला पण 5-6 टाके लागलेले आहोत.
राहू दे.
आणि जामनेर पोलीस स्टेशन काही आमच्या गरीब लोकांचं ऐकत नाही. काही अधिकारी असले, काही दोन पुढारी लोक आले की पुढारी लोकांचे कॉल घेतात. त्यांचे कॉल बघा, जे लोक आमची तक्रार घेतात त्यांचे फोन बघा. मी वरिष्ठ अधिकाऱ्यांना विचारतो की या लोकांचे तुम्ही कॉल, मोबाईल रेकॉर्डिंग, यांच्या कोणाकोणाचे कॉल येतात, आम्ही पोलीस स्टेशनला येतात तर आमच्या मागे एक पुढारी नसतं तर आमची तक्रार घेता नाही आणि आमच्यावर रुबाब करता. आता पोलीस लोक आता इतर मदत करण्यासाठी बसतात की काही फिर्याददारावर प्रेशर टाक्यासाठी याच्यात बसतात? तुम्ही कशासाठी न्याय मिळावासाठी बसतात की लोक यांना फिर्याददारीवर प्रेशर टाक्यासाठी बसतात? जर आम्ही आमच्यावर प्रेशर टाकत असताना तर आमची एक विनंती आहे की आम्ही वरिष्ठ साहेबांशी, PI साहेबांशी आम्हाला बोलू द्या. नंतर PI साहेब आम्हाला विचारतात, आता एवढी जखम सुधारल्यावर PI साहेबासमोर हजर करतात. साहेब विचारतात आम्हाला कुठे लागलं तुम्हाला दाखवा. मग आम्ही काय दाखवणार सर? आमचा प्रश्न कोण सोडवणार?
तुम्हालाही मारहाण झाली?
हो, माझ्या भाऊला मारून सनी अंगणमध्ये पाडेल होतं दादा. मग मी बघायला गेली की माझा भाऊ मरला आहे की जिवंत आहे म्हणून. दुसरा भाऊ उचलत होता. म्हटलं, भाऊ तू तिकून धर, मी इकून धरते भावाला, मेला की हाय, आपण दवाखान्यात घेऊन जाऊ. तिथपर्यंत ते चौघ चार जण आले. माझ्या दुसऱ्या भाऊच्या डोक्यामध्ये रॉड हाणली, रॉड हाणली. मग मी बोलायला गेली, का रे तुम्ही एवढा अत्याचार का बरं करताय? तर माझ्या पोटामागे त्यानं पाटी आणि काडी दनादन देणे लावले.
कुठे लागलंय?
हे काय जखम लागलेलं आहे ना दादा, हे पा, हे जखम लागलेलं हे. नंतर त्याच्यानंतर माझ्या भाऊची मुलगी मोनालीबाई मधात घुसली, माझ्या वडिलाला मारा नका. तर माझ्या मुलगीवर तर त्यांना काडीकन एक तास पर्यंत मार चालू केली. मग आम्हाला न्याय कोण देणार दादा? आम्हाला न्याय कोण देणार? सरकार न्याय नाही देणार तर आम्ही पोलीस स्टेशन पुढे आत्महत्या करून सनी मरून जाणार. आम्हाला न्याय मिळाला पाहिजे. आता हे तिसऱ्यांदा आहे आमच्या संगे असं.
मोबाईल.
पहिले बी मारेले, डायरेक्ट राड हातावर टाकेले. माझ्या मुलाले बी मारेले. 7 वर्षाची मुली शाळेत जाते, तिले बी मारहाण केले त्यानं पाठीनं की तुम्ही कायच करू शकता नाही. मी तुम्हाला दोन तीनदा झालं तुम्हाला, तुम्ही वाचू शकत नाही. आता घरी आले म्हणजे तुमच्या खांड करण्यास हे राहणार नाही. माझ्याकडे पिस्तूल आहे, मी कोणा बादशाकन बी घाबरत नाही. माझ्या सगळे कुठे बी गेला की माझ्या सगळे नातेवाईक आहे. तुम्ही काहीच करू शकत नाही. तुम्ही घरी आले तो तुम्हाला वाचू शकणार नाही मी.
त्या व्यक्तीकडे सर पिस्तूल आहे.
इथं ज्या लोकांसोबत आपण गप्पा मारतो आहेत, बंजारा आहेत ना?
हो सर.
हे बंजारा समाजाचे लोक आहेत, गरीब लोक आहेत. जे कोणी अन्याय करत असतील, स्वाभाविक आहे, ज्यांच्यावर अन्याय झालेला आहे त्यांनी दाद मागण्यासाठी पोलीस स्टेशनला जायचं असतं. मात्र जर या लोकांचं म्हणणं जर पोलीस देखील ऐकून घेत नसेल तर मग यांनी आता जायचं तरी कुठे? पोलीस याच्यासाठी केस घेत नाही कारण त्यांची फायलिंग वाढत असते, त्यांच्या रजिस्टरवर वेगवेगळ्या केसेस लोड होत असतात आणि शेवटी त्यांना विचारण्यात येतं की एवढ्या केसेस कशा झाल्या, म्हणजे तुम्ही काम व्यवस्थित करत नाही आहे का, असं त्यांच्यावर शेरा मारला जातो. मात्र खरं ग्राउंड लेवलला जर आपण बघितलं तर पोलीस केसच नोंदवून घ्यायला तयार नाही आहे. म्हणजे केसच नोंदवून घेत नाही याचा अर्थ असा की संबंधित एरियामध्ये, यांच्या ठरलेल्या एरियामध्ये गुन्हेच होत नाही आहेत, हे सर्वात यामागचं कारण. मात्र जर अशा गरीब लोकांना जरी न्याय मिळत नसेल तर मग यांनी आता जायचं तरी कुठे?